मित्रांनो, सप्रेम नमस्कार. मी आहे Vinodkumar mane mane guruji. या माझ्या educational, motivational, सोशल आणि टेक चॅनलमध्ये आपण सर्वांचं मी पुनश्च एकदा सहर्ष सहर्ष स्वागत करत आहे. आज आपण भेटूया एका नवीन व्हिडिओसह, जे स्पर्धा परीक्षेची तयारी करणारे विद्यार्थी असतील, शालेय विद्यार्थी असतील, या सर्वांसाठी अत्यंत महत्वपूर्ण व्हिडिओ, जो व्हिडिओ एका ट्रिकमध्ये महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यांची नावं तो त्यामध्ये समाविष्ट केलेली आहेत. चला तर मित्रांनो, <clears throat> तुम्हाला माहित असेल की 36चा आकडा हा आपल्याला लक्षात ठेवायचा आहे. आणि महाराष्ट्रातील एकूण जिल्हे किती आहेत तर 36 आहेत आणि ते 36 जिल्हे एका ट्रिकमध्ये आपण लक्षात ठेवूया. तर मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला अग कमला उठ पाय धू छान रस भजी चहा बनव, तर ही ट्रिक आहे. या ट्रिकमध्ये सगळे महाराष्ट्रातील एकूण 36 जिल्हे समाविष्ट आहेत. तर मित्रांनो, अ मध्ये अमरावती, अकोला, अहिल्यानगर, ज्या अहिल्यानगरचं नाव होतं आधी अहमदनगर, तर अमरावती, अकोला, अहिल्यानगर. ग गोंदिया, गडचिरोली. क कोल्हापूर, म मुंबई शहर, ला लातूर, उ मुंबई उपनगर, ठ ठाणे, पा पालघर, पुणे, परभणी, य यवतमाळ, धु धुळे, धाराशिव, ज्याचं सुरुवातीचं नाव होतं उस्मानाबाद. त्यानंतर आहे छा छत्रपती संभाजीनगर, ज्याचं सुरुवातीचं नाव होतं औरंगाबाद. त्याच्यानंतर आहे न नांदेड, नाशिक, नागपूर, र रायगड, रत्नागिरी, स सातारा, सांगली, सोलापूर, सिंधुदुर्ग, भ भंडारा, जी जालना, जळगाव, च चंद्रपूर, हा हिंगोली, ब बीड, बुलढाणा, न नंदुरबार, व वर्धा, वाशिम. तर मित्रांनो, अशा प्रकारे महाराष्ट्रातील एकूण 36 जिल्हे या ट्रिकमध्ये समाविष्ट आहेत. आणि ट्रिक आहे अग कमला उठ, म्हणजे 5वी पासून तर पीजी पर्यंत च्या सर्व विद्यार्थ्यांना लक्षात राहील अशा प्रकारची ही ट्रिक आहे. अग कमला उठ पाय धू छान रस भजी चहा बनव. बरोबर, अगदी भन्नाट. मित्रांनो, पुन्हा तुम्हाला हे सगळे जिल्हे मी या ठिकाणी स्क्रीनवर तुम्हाला दाखवतो आहे, ते बघायचं आणि ही ट्रिक पाठ करायची. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र.